समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज दिनांक 8 जानेवारी रोजी अहिल्यानगर येथे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या समर्थनार्थ राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जाहीर सभेचे आयोजन केले होते. या दरम्यान अहिल्यानगरमधील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सभेसाठी गर्दी केली होती. तसेच राष्ट्रवादी व भाजप दोन्ही पक्षांच्या उमेदवारांनीही न चुकता या सभेला हजेरी लावली होती. या दरम्यान आमदार संग्राम जगताप, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील व अहिल्यानगरचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील आदीसह इतर मान्यवर उपस्थित होते. या दरम्यान पालकमंत्र्यांद्वारे स्विचपे आर्थिक घोटाळा प्रकरणावर मुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधले गेले. तसेच मुख्यमंत्र्यांनीही यावर सीबीआय मार्फत चौकशी करण्याचे आश्वासन दिले. त्याचबरोबर दोन्ही पक्षाच्या उमेदवारांना निवडणुकीसाठी शुभेच्छाही दिल्या. तसेच अहिल्यानगरमधील जनता भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याच उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करून दाखवतील असा विश्वासही दाखवला. ब्युरो रिपोर्ट सिद्धार्थ भिंगारदेवेसह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.
आमच्या जिल्ह्यामध्ये मोठे फ्रॉड झालेले आहेत. या सगळ्या मोठ्या मोठ्या कंपन्या तयार झाल्यात. सिस्पी आहेत, ग्रोमोर आहेत, क्लासिक ब्रिज सोल्युशन आहेत. इथं बसणाऱ्या हजारो लोकांचे पैसे बुडाले आणि या पाठ्यामागे कोण आहे मी सांगण्याची गरज नाही. राजकीय वरदहस्त आहेत, दिल्लीला गेलेत, त्यांच्या नेत्याला घेऊन गेलेत, देशाच्या गृहमंत्र्यापर्यंत ते भेटण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आमची विनंती साहेब असे की या हजारो लोकांच्या ज्या काही गुंतवणूक त्या ठिकाणी बुडाली, 5-5 हजार कोटी रुपये साहेब त्यात गुंतलेले आहेत. आमची मागणी आहे की आपण सीबीआय मार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करणार आहे.
बंधू भगिनींनो, आत्ताच मला घोटाळ्यांच्या संदर्भातलं निवेदन एक मिळालेलं आहे. हे खरं आहे, काही लोकांनी वेगवेगळ्या कंपन्या स्थापून गरीब माणसाकडनं डिपॉझिट घेऊन त्या ठिकाणी चेन तयार केली आणि त्या माध्यमातनं गरीबाला लुबाडण्याचं काम केलं आहे. त्यांना आम्ही सोडणार नाही. तुमची जी मागणी आहे की याला सीबीआयकडे दिलं पाहिजे, निश्चितपणे देशाच्या गृहमंत्र्यांची चर्चा करून मी देखील त्यांना विनंती करेन की हे घोटाळे सीबीआयच्या मार्फत या ठिकाणी तुम्ही चौकशीला घ्या आणि जे जे लोकांनी गरिबाचा पैसा खाल्ला असेल त्याला जेलची हवा खायला त्या ठिकाणी पाठवा आणि त्याच्याकडनं गरिबाचा पैसा परत आणून तो गरिबाला परत द्या. हे देखील पुढच्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणे करायचं आहे.